Gurudev Datta. Om बालार्कप्रभमिंद्रनीलजटिलं भस्मांगरागोज्ज्वलं शांतं नादविलीनचित्तपवनं शार्दूलचर्मांबरं ब्रह्मज्ञैः सनकादिभिः परिवृतं सिद्धैः समाराधितं श्रीदत्तात्रेयमुपास्महे हृदि मुदा ध्येयं सदा योगिभिः. श्री गुरुचरित्र पहिल्या अध्यायाची ही पहिलीच ओवी महर्षी भृगुरचित श्री दत्तस्तोत्राची असून श्री दत्तप्रभूंचं ध्यान कसं करावं याचं सुंदर मार्गदर्शन करते. बालार्कप्रभ म्हणजे उगवत्या सूर्याप्रमाणे कोमल पण दैदिप्यमान असं त्यांचं तेज आहे. हेच तेज त्यांचं ज्ञान चैतन्य असून भक्ताच्या अज्ञानाचा अंधार नष्ट करतं. श्री दत्तप्रभूंच्या इंद्रनील जटिलम अर्थात दाट निळसर जटांचं ध्यान करावं. या जटा त्यांचं धगधगीत वैराग्य आहेत. भस्मांग रागोज्ज्वलम म्हणजे त्यांनी लेपन केलेलं भस्म देहाच्या नश्वरतेची जाणीव आहे. ध्यान करणाऱ्यानं या भस्माचं स्मरण ठेवत अहंकार आणि देहाचा अभिमान त्याग करावा. शांतम नाद विलीन चित्त पवनम या वाक्यामध्ये ध्यानाचं मर्म दडलंय. श्री दत्तप्रभूंचं चैतन्य अनाहत नादामध्ये विलीन झालंय, म्हणजे त्यांचं चित्त पूर्ण शांत, निर्विचार आणि स्थिर आहे. श्री दत्तप्रभूंचं ध्यान करताना श्वासावर लक्ष केंद्रित करून अंतर्मनातील सूक्ष्मनाद अनुभवावा. श्री दत्तप्रभूंनी परिधान केलेलं व्याघ्रचर्म अर्थात वाघाचं कातडं त्यांचा इंद्रिय जय आहे. त्यांचं ध्यान करताना वासनांवर विजय मिळवण्याचा भाव ठेवावा. ब्रह्मज्ञ हे सनकादिभिः परिवृतम सिद्धही हे समाराधितम म्हणजे श्री दत्तप्रभू हे परब्रह्म असल्यानं सनकांसारखे ब्रह्मज्ञानी आणि सिद्धजन त्यांची सेवा करतात. त्यांचं ध्यान केवळ मूर्तीपुरतं मर्यादित नसून सर्वत्र असलेल्या चैतन्य रूपामध्ये करावं. श्री दत्तप्रभूंचं स्मितहास्य, करुणापूर्ण आणि तेजस्वी स्वरूप यावर अखंड श्रद्धा आणि समर्पणानं ध्यान करावं असं या श्लोकानं सुचवलंय. गुरुदेव दत्त.